संत पहा केवढी पाप करीतात. आणि महाराज मी फार पापी आहे, माझ्यासारखं पाप कोणाने, क्षमा करा
अपराध, क्षमा करा अपराध. महाराज तुम्ही सिद्ध, महाराज तुम्ही सिद्ध,
महाराज, आपण सिद्ध आहात, मला क्षमा करा.
श्री गुरुनाथ सद्गुरुनाथ, श्री गुरुनाथ सद्गुरुनाथ, मी अपराधी घाबरला. श्री गुरुनाथ सद्गुरुनाथ, मी अपराधी घाबरला. मी अपराधी घाबरला. मी अपराधी घाबरला. श्री गुरुनाथ सद्गुरुनाथ, मी अपराधी घाबरला.
महाराज मी फार अपराधी आहे, मला पदरात घ्या. पण संत लोक कसे असतात, पापाकडे पाहत नसतात, कशाकडे पाहत नसतात. सगळा त्याग होईल त्यावेळी ते कसे पाप असलं ते काढतील, पण त्याग झाला. आता याचं मन कुठेच राहिलं नाही, सिर्फ गुरुपशी गेलं. मग त्यांना मंत्र दिला आणि अनुष्ठानात बसवलं. तर अनुष्ठान कसं कडकडीत केलं, अनुताप झाला की आपल्या हातून फार वाईट घडलं. अनुतापे तीर्थी न्हाला, न्हावून मजा तो आला, हा पवित्र झाला तो मदरूपी. तसा अनुताप माणसाला झाला पाहिजे. बसला जपाला
कदांबळी कोकला, कदांबळी कोकला, तितकाच वेळ वाया गेला, तितकाच वेळ वाया गेला.
आता तो जप केला की त्याच्यातच अंत झाला. अनुष्ठानात, यज्ञात, तीर्थाचे वाटाने, देवळात, अशा ठिकाणी मूर्ती येणं फार चांगलं आहे.